सातपुड्याच्या डोंगर रांगांमध्ये स्ट्रॉबेरीच्या क्षेत्रात वाढ, स्थानिक आदिवासींना मिळत आहे रोजगार, बाजारपेठ उपलब्ध करून देण्याची गरज. नंदुरबार जिल्ह्यातील सातपुड्याच्या दुर्गम भागातील तोरणमाळ आणि दाब परिसरात आदिवासी शेतकरी स्ट्रॉबेरीचे गेल्या पाच वर्षापासून यशस्वी उत्पन्न घेत आहे. मागील वर्षापेक्षा यावर्षी क्षेत्रात वाढ झाली आहे. मागील वर्षी पंचवीस हेक्टर क्षेत्रावर लागवड करण्यात आली होती, यावर्षी पंधरा हेक्टरने वाढ झाली आहे. स्ट्रॉबेरी उत्पादनातून सातपुड्यातील आदिवासी बांधवांना रोजगाराच्या नवीन संधी उपलब्ध होत आहेत. कृषी विभाग आणि आदिवासी विकास विभागाच्या वतीने बाजारपेठ उपलब्ध करून दिल्यास आणि यावरील प्रक्रिया उद्योगसाठी मदत केल्यास या भागातील शेतकऱ्यांना रोजगाराच्या संधी उपलब्ध होतील. सातपुड्यातील वातावरण स्ट्रॉबेरीसाठी उपयुक्त असल्याने या भागात कृषी विभागाच्या वतीने संधी उपलब्ध करून दिल्यास या क्षेत्रात वाढ होऊन रोजगाराच्या साठी होणारे स्थलांतर थांबण्यास मदत होईल. Bureau report, Navapur Express News, Nandurbar.